नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गरमागरम असे ब्रेड potato roll. तर आपण त्यासाठी लागणारं सर्व साहित्य पाहून घेऊयात.
आपण इथे बटाटे चांगली उकडून घेतलेली आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, चार मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, कोथिंबीर सुद्धा आपण इथे बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मसाल्यांमध्ये आपण एक मोठा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा इथे आपण चाट मसाला सुद्धा घेतलेला आहे. हे साहित्य आपलं ब्रेड potato roll बनवण्याचं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे एक भांडे घेतलेले आहे, त्या भांड्यामध्ये आपण पहिले उकडलेली बटाटी घेणार आहोत. ही आपण इथे उकडलेली बटाटी घेतलेली आहेत. ही बटाटे आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे आहेत, ती आपण हातानेच करणार आहोत, कारण चमच्याने जेव्हा करायला जातो तेव्हा ती नीट बारीक होत नाही. इथे आपल्याला पूर्णपणे बारीक करून घ्यायचं आहे, म्हणून आपण इथे पूर्णपणे हातानेच बारीक करून घेणार आहोत. बटाटे एकदम पण पूर्ण शिजवून नाही घ्यायची, नाहीतर मग ती नरम होऊन जातात, म्हणून आपण इथे जास्त सुद्धा बटाटा शिजवून नाही घेतलेला. आपल्याला जरासा बटाटा कमी शिजलेलाच हवा आहे, म्हणजे थोडासा कडकपणा त्यामध्ये हवा आहे, म्हणून पहा बटाटा सुद्धा आपला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये बाकीचं साहित्य घेणार आहोत. हा आपण बारीक चिरलेला कांदा आहे, तो पण बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुमचे जर बटाट्यांचे प्रमाण जास्त असतील तर कांदा सुद्धा तुम्ही जरा जास्तच घ्या, म्हणजे कांद्याची सुद्धा चांगली चव येऊन जाते. इथे आपण या बारीक चिरलेल्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत, सोबतच ही बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण हे मसाले घेतलेले होते ते मसाले सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण आहे ते पूर्णपणे सर्व एकत्रित करून घेऊयात, म्हणजे चांगलं एकजीव होऊन जाईल. हा आपला कांदा आणि बटाटा या दोघांचे सुद्धा प्रमाण एकत्रित झालेले आहे, म्हणजे कांदा सुद्धा जास्त नाही आणि बटाटा सुद्धा कमी नाही आणि बटाटा सुद्धा जास्त नाही आणि कांदा सुद्धा कमी नाही, म्हणून आता याला चांगली चव येईल, कारण कांदा बटाट्यामध्ये पूर्णपणे आता मिक्स होऊन जाणार आहे. तुम्हाला जर चिली फ्लेक्स जास्त हवा असेल किंवा जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही मिरची किंवा चिली फ्लेक्स दोघांपैकी एकाचे प्रमाण वाढवू शकता. आता आपलं एकत्र मिश्रण सुद्धा करून झालेलं आहे. आपल्याला हे अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे गोळे आपले येतात की नाही ते पहिले बघून घ्यायचे. पहा, असे आपल्या वड्यांसारखे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपण याचे सर्व गोळे करून घेऊयात पहिले. मस्तपैकी असे गोल गोळे झालेले आहेत. आता आपण एक एक गोळा करून प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. तुम्हाला जर लहान गोळे हवे असतील तर तुम्ही लहान केलेत तरी चालेल. लाडूच्या आकाराचे किंवा वड्यांच्या आकारासारखेच आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. त्याला एक असं एकत्रित करून घ्यायचं, म्हणजे तो एकदम असा घट्ट होऊन जातो. जर एकदम हलक्या हाताने केलं तर मग तो परत फुटतो कुठून तरी, म्हणून आपण ते घट्ट केलेलं आहे.
इथे आपले मस्त एकदम गोल गोल असे गोळे सुद्धा झालेले आहेत. आता आपण ब्रेडसुद्धा कापून घेऊयात. इथे आपण हे ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडचं हे जे आपलं साईडचं चौकोनी भाग आहे चॉकलेटी चॉकलेटी पूर्ण, हे आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे आहे. आता आपण हे सर्व ब्रेडचं हे चौकोनी भाग आहे ते काढून घेऊयात. हे अशा प्रकारे आपल्याला सर्व ब्रेडचे चौकोनी भाग आहेत ते काढून घ्यायचे आहेत. हे टाकून नाही द्यायचं, ह्याचासुद्धा उपयोग होतो. हे मस्तपैकी मिक्सरला बारीक करून ठेवायचं म्हणजे ब्रेड क्रम्स होतात छानपैकी असे कुरकुरीत. सर्व आपण हे साईडचं काढून घेणार आहोत, म्हणजे पूर्णपणे ब्रेडला चौकोनी असा शेप आलेला आहे. आपले आता इथे सर्व ब्रेडचे साईडचे भाग काढून झालेला आहे. आता आपण जो साईडचा भाग काढून घेतलेला आहे तो भाग मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि त्याचा ब्रेड क्रम्स करून घेऊयात, म्हणजे कुरकुरीत असं बाकीच्या पुढच्या रेसिपीला सुद्धा उपयोगाला येईल. इथे आपले मस्तपैकी असं पूर्णपणे ब्रेडचा चौकोनी भाग काढून झालेला आहे आणि ब्रेडचा फक्त आपण हा जो सफेद भाग असतो तो घेतलेला आहे, तो सुद्धा छानपैकी असा शेपमध्ये चौकोनी आलेला आहे. आता आपण इथे हे पाणी घेतलेलं आहे. हे जे आपण ब्रेड्सचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपल्याला असे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आणि ते हातावर दाबून त्याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. हातावर असं अलगद हलक्या हाताने करून घ्यायचं म्हणजे सर्व पाणी निघून जातो. आणि हे जे आपण roll करून घेतलेले आहेत ते roll असे त्यामध्ये ठेवायचे आणि छानपैकी असा रोलला असं पूर्णपणे लाडूंचा आकार द्यायचा त्यांना, म्हणजे पूर्णपणे आपला जो बटाटा होता बटाट्यामध्ये आपण सर्व मिक्स करून घेतलेलं ते सर्व एकत्र होतं. पहा मस्तपैकी असा आपला गोळा झालेला आहे. आता आपण हे तळून घेऊ. पहिले आपण हे सर्व असे गोळे करून घेऊयात. आपण आता हा दुसरा ब्रेडसुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण असंच पाण्यामध्ये ओला करून घेऊ आणि त्याच्यातलं सर्व पाणी काढून घेऊ. पूर्णपणे सर्व पाणी काढून घ्यायचं त्यातलं आणि असं roll घेऊन ते मस्तपैकी असे त्याला झाकून घ्यायचं. जसे आपण लाडू करतो तसंच करून करत राहायचं, म्हणजे त्या पूर्णपणे असं झाकलं जातं. पहा मस्तपैकी असा आपला हा दुसरा सुद्धा गोल रोल झालेला आहे. इथे आपले मस्तपैकी असे सर्व ब्रेडचे रोल करून झालेले आहेत. आता आपण तेलामध्ये तळून घेऊया त्यांना. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छानपैकी यांना तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आपलं इथे तेलसुद्धा मस्तपैकी तापलेलं आहे. आता आपण इथे एक एक roll टाकून घेऊयात.
रोल टाक तेलामध्ये टाकताना एकदम हळू टाकायचा, नाही तर सर्व तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून एकदम अलगदपणे आपल्याला रोल सोडून द्यायचे आहेत. आपण एका टाईमला हे चार रोल सोडून घेतलेले आहेत. तेल जर कमी असेल कढईमध्ये किंवा भांडा जर लहान असेल कढई वगैरे तर कमी रोल सोडलेत तरी चालेल, म्हणजे त्यांना मस्तपैकी असं तेलामध्ये पसरायला भेटतं. तेल आपण मस्तपैकी असं वरून सुद्धा रोलच्या घेणार आहोत, म्हणजे वरून सुद्धा त्यांना शिजायला मदत होते. आता आपण हे रोल पलटून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईड चांगल्यापैकी तळून निघतील. तळताना आपण एकदम हळूपणे तळून घ्यायचं, नाहीतर जर ते तेलामध्ये चिकटलेले असतील तर मग ते पटकन सहसा उलटत नाहीत. आपली एक साईड तर मस्तपैकी अशी कुरकुरीत झालेली आहे, दुसरी साईडसुद्धा आपल्याला ती कुरकुरीत करून घ्यायची आहे. दोन्ही साईडून आपल्याला एकदम लालसर असे तळून घ्यायचे आहेत. एकदम पण आपल्याला करपवायचे नाहीत, पण एकदमसुद्धा कच्चे नाही ठेवायचे. खरपूस लालसर रंगावर आपल्याला दोन्ही साईडून तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत होतात. पहा, आपण एक साईडूनच तळलेलं, तर एक साईड मस्तपैकी अशी कुरकुरीत झालेली आहे. हे पहा पहा मस्तपैकी आपल्या दोन्ही साईडून असे कुरकुरीत तळून झालेले आहेत, एकदम छान, आणि लालसर रंगसुद्धा आलेला आहे. सर्व वड्यांचे आपले दोन्ही साईडसुद्धा एकदम लाल आणि असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आता आपण ह्यांना काढून घेऊयात, म्हणजे बाकीचे रोलसुद्धा आपल्याला तेलामध्ये सोडता येतील. मस्तपैकी असे आपले वडे कुरकुरीत झालेले आहेत, आवाजसुद्धा एकदम मस्त येतोय. आता आपण हे सर्व वडे काढून घेऊयात. आपण इथे बाकीचे वडेसुद्धा तेलामध्ये सोडून घेणार आहोत. सर्व वडे आपण आता तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता ते खालून सुटेपर्यंत आपण त्यामध्ये अजिबात झारा वगैरे फिरवायचा नाही. मग झारा वगैरे फिरवलं तर मग ते झाराला पीठ चिकटतो, ब्रेड ओला असतो त्यामुळे तो चिकटतो पटकन आणि मग ते सुटतात. त्यामुळे अजिबात जिथपर्यंत खालून सुटत नाहीत तिथपर्यंत अजिबात आपण झारा फिरवायचा नाही. मंद गॅसवरच त्यांना तळून घ्यायचं पहिलं. आता ते ॲटोमॅटिक स्वतःहून तेलापासून आणि कढईपासून वेगळे होतात, तेव्हा आपण त्यांना पलटी करून घेऊयात. आता आपले वडेसुद्धा तेलापासून वेगळे झालेले आहेत. आपण आता त्यांना पलटी करून घेऊयात. पहा, मस्तपैकी असे तेलापासून वेगळे झालेले आहेत.
त्यांना जर तेलापासून वेगळे व्हायच्या आधीच पलटी करायला गेलो तर मग ते खाली चिकटतात. आता आपण याची दुसरी साईडसुद्धा चांगली तळून घेणार आहोत. आता आपण हे वडे परत एकदा पलटी करून घेणार आहोत. मस्तपैकी एक साईड याची कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला जर वेगळा शेप द्यायचा असेल तर तुम्ही वेगळा, म्हणजे जसे आपले रोल असतात तसा शेपसुद्धा तुम्ही देऊ शकता, पण आपण इथे गोल असा शेप दिलेला आहे वड्यांचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही उभाटा किंवा असे चपटे वडेसुद्धा तसासुद्धा शेप देऊ शकता, जसे आपले चपटे रोल असतात तसे वगैरे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही शेप देऊ शकता. चव तशीच राहते, अजिबात बदलत नाही आणि होतात सुद्धा खूप छान, एकदम टेस्टी आणि एकदम कुरकुरीत. आता आपण हे काढून घेऊयात. हे सुद्धा आपले रोल झालेले आहेत तळून. पहा, हे सुद्धा आपले मस्तपैकी असे कुरकुरीत झालेले आहेत, एकदम टेस्टी. पहा, एकदम टेस्टी असे आपले इथे potato roll झालेले आहेत, म्हणजेच ब्रेड potato roll सर्व आपण आता इथे काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पहा, एकदम कुरकुरीत असे आपले एक potato roll तयार आहेत. पहा, छान आणि एकदम क्रंची लागतात. टोमॅटो केचपसोबत तर खूप छान लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर अजून नवीन रेसिपी पाहायची असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.